आईला हे बघा, इकडे गाय पडले. या या जाम अडकले रे, दगडच हे झालंय. या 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 भरपूर. हे करायला लागेल रे, काढायला लागेल, दगड फोडायला लागेल. आणि इथे बघा, म्हणजे आपण पॅरायला जाईत होतो आणि तेवढ्यात इथे गाय आहे ना बघा, भरपूर फसले, म्हणजे तिचा पायच अडकलाय खाली. भरपूर फसले, म्हणजे पूर्ण पाय तिचा ह्याच्यात गेलाय. नाही, मला वाटतं खाली करून येईल पाय. आपण बघायचं दोघांनी, असा पाय खाली केला ना, खाली करून तिकडून निघाल. जोरात एकदम अडकले, तिचा पाय आहे ना एकदम फटीमध्ये अडकलाय, गॅप मध्ये. शा हो, जोर नको करू, जोर. अरे निघाली निघाली, थांब बोलवतो, थांब त्याला. थांब, निघाल निघाल. चल वरती घेऊ तिला आरामात, जरा दम खाऊ द्या तिला. तिचा इथनं हा काय घसला इथं मुसका काय तिचा भरपूर अडकलेले. हो तिकडं.
उठ, उठ बे, उठ बच्चा, उठ, उठ.
अरे पाय तिचा स्लिप होतात बघ,
लगा रे, जोर लगा जरा.
तिचा पाय
पाय गुतला असतो ना, पाय टाकला असतो.
पाय गुतलाय रे.
पडलेला आहे बघ. हा हा पाय उचलून इकडे राखला पाहिजे. इकडे पडलं, इथे बघ. इकडे पडलं.
हो निघाल निघाल निघाल. ते पायाने उठाय नाही जमत तिला. निघाली. अरे थांब, ढकलू थोडं, पाय पाय उचलायला लागेल तिला. नाही, इथं पाय फसलेला जोरात एकदम, रक्त किती पडलाय. गायचा आहे ना पाय भरपूर फसलेला आणि तिने कसं माहिती आहे, भरपूर जोर केला त्याच्यामुळे पूर्ण आहे ना दमले ती, थकले पूर्ण. कसा दम थोडा खाल्ला ना तिने, जरा आराम केला ना तर ती स्वतःहून उठत.
ती मारून उठत नाही.
आणि भरपूर दगडामध्ये पाय फसलेला त्याचा. आणि पेऱ्याच्या अगोदर ना आमच्या गायला काढायचे प्रयत्न चालू आहेत, कारण तिचा भरपूर मार लागलाय, म्हणजे स्वतःहून पण उठू नाही शकत ती गाय. त्याच्यामुळे आहे ना आपण जेवढे प्रयत्न होत आहेत ना तेवढं करू, नाहीतर मग टेम्पो वगैरे गाडी कुठली तरी बोलवायला लागेल, त्याच्यामध्ये टाकून न्यायला लागेल तिला. गाय गाय गाभण आहे का इयाले, भरपूर तिच्या लागलाय मार तिथे. पाणी पण बघा, पाणी येणार नाही वरती, पाणी आहे ना खाली जातोय वरती, म्हणजे वट चालू आहे, त्याच्यामुळे हे काही नाही. पण गाय एकदा उठली असती ना तर टेन्शन नसतं. ते इथं पायाला जाम लागलाय. ती मला वाटते तिकडून अशी आली आणि इथं चढत होती, चढते वेळी आहे ना बघा इथंच पाय तिचा सरकला, इथून पाय सरकून आहे ना ह्याच्यामध्ये गेला फटीमध्ये, इथे अडकला पाय.
नाही मारणार नाही. बस बस बस. हा, आता उभी राहील, आता उभी राहील. आता उठल उठल. आता आहे ना एकदम परफेक्ट बसले ते. आता उठल कधी पण, कारण मगाशी आहे ना इथं अडचणच येते भरपूर. आता पलटी झाली ना त्याच्यामुळे उठल ते. आता थोडा दम काढल्यानंतर उठल. उठल, उठली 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 उठली. तिच्या पायाला भरपूर लागला. उठली, यास झाला. थांब थांब थांब, तर काय करू नका. उठली उठली. भरपूर अडकलेली ती. तिच्या पायाला भरपूर लागलाय तिचा जोर. आता पाय व्यवस्थित टाकायला पाहिजे फक्त. घाबरले ती भरपूर. आली आली. तिचा पाय आहे ना टेकवत नाही तिला खाली. आले आले, आता आले, आता येते. चला, एकदा उठली काय.
उठले नशीब.
हं.